वणीकर आम्ही आता चुकीत गावात तुम्ही कसा तांडव घालतो आम्ही, डायरेक्ट डोक्यात झाल.
हमारे यहाँ क्या हमीचे डोआने.
माझ्याकडून इंस्टाग्रामवर गुन्हेगारी वृत्तीचे व अश्लील भाषेचा व्हिडिओ माझ्याकडून अपलोड झाला होता आणि ही माझी खूप मोठी चूक आहे आणि इथून पुढं अशी चूक होणार नाही. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
रिल स्टार यांची चक्क धिंड, वणी पोलिसांचा अॅक्शन मोडमध्ये प्रवेश, समाज माध्यमांवर दहशत माजवणाऱ्या युवकांवर कारवाई. नाशिक जिल्हा सध्या कायद्याच्या कडेकोट अंमलबजावणीसाठी चर्चेत आहे. नाशिक जिल्हा म्हणजे कायद्याचा बालेकिल्ला हे विधान आता केवळ वाक्य न राहता गुन्हेगारांच्या छातीत धडकी भरवणारी सत्यता ठरली आहे. नाशिक शहराबरोबरच ग्रामीण विभागातही पोलीस प्रशासन आक्रमक पवित्र्यात आहे. ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी सर्व पोलीस ठाण्यांना कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने सजग राहण्याचे स्पष्ट आदेश दिले आहेत आणि म्हणूनच वणी पोलीस ठाणेही मागे राहिले नाही. वणी पोलीस ठाण्याचे एपीआय गायत्री जाधव यांच्या नेतृत्वाखाली वणी शहरातील लेंडीपुरी परिसरात तीन युवकांनी समाज माध्यमांवरून पसरवलेल्या दहशतीला चपळतेने आळा घालण्यात आला. संबंधित युवकांनी त्यांच्या मोबाईलद्वारे अश्लील व धमकी वजा संवाद असलेल्या व्हिडिओज, रील्स तयार करून वणीकर आहोत आम्ही, चुकीत घाला तुम्ही, तांडव करतो आम्ही, डायरेक्ट डोक्यात झांज अशा प्रकारचे संवाद वापरत समाजात भीतीचं वातावरण निर्माण केलं होतं. या रील्समध्ये वापरण्यात आलेला पार्श्वसंगीतही अश्लील व दहशत निर्माण करणारा होता. सदर व्हिडिओ रील्स इंस्टाग्राम सारख्या ओपन सोशल प्लॅटफॉर्मवर व्हायरल झाल्याने परिसरातील येणाऱ्या जाणाऱ्यांमध्ये संभ्रम आणि दहशत निर्माण झाली होती. ही माहिती मिळताच वणी पोलिसांनी तातडीने कारवाई करत आरोपी युवक Jairam Subhash Pawar, Insta I D X X Jaggu Don O X, Rohit Pundalik Jadhav आणि भूषण सोमनाथ पवार या तिघांना ताब्यात घेतलंय. केवळ अटकेवरच थांबत न राहता पोलिसांनी त्यांची चक्क गावातून धिंड काढली. पोलीस खाक्या दाखवल्यानंतर या तरुणांना आपली चूक उमगली आणि त्यांनी कायदा हातात घेतल्याबद्दल कबुली देत माफी मागितली. सार्वजनिकपणे त्यांनी नाशिक जिल्हा म्हणजे कायद्याचा बालेकिल्ला असल्याचं स्पष्टपणे मान्य केलं. या प्रकरणात तीनही युवकांवर प्रतिबंधक आदेशाचे उल्लंघन, समाजामध्ये भीती व अस्वस्थता निर्माण करणं आणि सार्वजनिक शांततेचा भंग केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास वणी पोलीस ठाण्याचे A P I Hemant Raut, A P I Gayatri Jadhav यांच्या मार्गदर्शनाखाली करत आहेत. वणी पोलीस ठाण्याची ही कारवाई केवळ कायद्याचं पालन करण्यासाठी नव्हे, तर समाजात एक ठाम संदेश देण्यासाठी होती की सोशल मीडियावरची स्टाईल आता पोलिसांसमोर चालणार नाही. कायदा आणि शिस्त ही केवळ नियमांची गोष्ट नाही, तर ती समाजातील शांतता आणि सुरक्षिततेची हमी आहे.
माझ्याकडून इंस्टाग्रामवर गुन्हेगारी एक व्हिडिओ अपलोड झाला होता आणि परत मी असे व्हिडिओ सोडणार नाही. गुन्हे कायद्याचा बालेकिल्ला.
काय पोलीस अधीक्षक सो साहेबांच्या आदेशाप्रमाणे आम्ही वणी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जे कायदा व सुव्यवस्था भंग करण्याचा प्रयत्न करतात, तसे रील बनवतात, यातील नामे जयराम सुभाष परा पवार, राहणार जगदंबानगर, लेंडीपुरी, वणी यांनी त्याच्या विवो कंपनीच्या मोबाईलमध्ये Instagram I D X X Jaggu don X या इंस्टाग्राम I डीवरती एक व्हिडिओ तयार केलेला आहे. त्याने त्यात म्हटलेलं आहे, वणीकर आहे आम्ही, आता चुकीत घावा तुम्ही, तांडव करतो आम्ही, डायरेक्ट डोक्यात झांज. अशा प्रकारचा व्हिडिओ, असे अशा प्रकारचे वाक्य टाकून त्याला अश्लील गाण्याचा बॅकग्राऊंड दिलेला आहे व त्याप्रमाणे तो त्याच्या अजून दोन साथीदार यांना जोडीला घेऊन व्हिडिओ तयार करून समाजव्यवस्था शांत जी आहे तिला दूषित करण्याचा प्रयत्न करत आहे. कायदा व सुव्यवस्था भंग करून समाजामध्ये दुथडी निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्याकरता त्याच्यावर वणी पोलीस स्टेशनला आणून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. अशा प्रकारचे व्हिडिओ तयार करून समाजाच्या मनात भीती व दहशत निर्माण करण्याचा जर कोणी प्रयत्न करेल तर अशा प्रकारच्या इसमांवरती गुन्हा दाखल करण्याचं काम पोलीस स्टेशनमार्फत करण्यात येणार आहे. तरी माझं समाज समाजाला हे सांगणं आहे की अशा प्रकारचे रील बनवू नका, जेणेकरून समाजाची शांतता अबाधित राहील.
Ulgulan today news, Nashik.